माझे देवाचे मंदिर,
विद्यालय माझे देवाचे मंदिर.
देवतांच्या मूर्ती
देवतांच्या मूर्ती
अनंत सुंदर,
अनंत सुंदर,
अनंत सुंदर. विद्यालय माझे देवाचे मंदिर. नको हळद कुंकू येथे,
नको हळद कुंकू येथे,
तांबूल अक्षदा,
तांबूल अक्षदा,
चंदना परी देहाने,
चंदना परी देहाने,
झिजावे सर्वदा,
झिजावे सर्वदा.
नको फळे आणि कमळे,
नको फळे आणि कमळे,
नको पुष्पहार, नको पुष्पहार. विद्यालय माझे देवाचे मंदिर. मुले हीच देवा घरची,
मुले हीच देवा घरची,
फुले सुवासिक,
फुले सुवासिक,
विविध रंग रूपे द्याया,
विविध रंग रूपे द्याया,
कळ्याही सुरेख,
कळ्याही सुरेख,
सरस्वती त्यांच्या मधुनी,
सरस्वती त्यांच्या मधुनी,
करी आविष्कार,
करी आविष्कार.
विद्यालय माझे
देवाचे मंदिर.
एक एक मूर्ती पुढती,
एक एक मूर्ती पुढती,
जरा स्थिर व्हावे,
जरा स्थिर व्हावे,
आणि तिच्या हृदया माझी,
आणि तिच्या हृदया माझी,
हळूच स्थिरावे,
हळूच स्थिरावे.
तेथ घडे परमेशाचा,
तेथ घडे परमेशाचा,
खरा साक्षात्कार,
खरा साक्षात्कार.
विद्यालय
माझे देवाचे मंदिर.
ओम.